नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही जी येणारी भरती आहे ती महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी भरती ठरणार आहे. आणि मी असं का म्हणत आहे याचे चार ते पाच कारणं आहेत मित्रांनो. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते चार ते पाच कारणांवरही चर्चा करणार आहोत. आणि मित्रांनो, जागा जास्त असल्या तरीही या ठिकाणी कॉम्पिटिशन खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे, त्याचे काय कारणे आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि मित्रांनो, या सर्व समस्यांवर आणि तुमचे काहीही डाऊट असतील, ज्याही प्रॉब्लेम असतील त्यांच्यावर योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओला फक्त शंभर, दीडशे, दोनशे व्ह्यूज आले तरीही चालेल आणि त्यापैकी काही लोकांनी जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरीही आम्हाला आमचा कंटेंट ज्या पद्धतीने पोहोचवायचा आहे तो पोहोचलेला असेल. आणि ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्या विद्यार्थ्यांच्या तयारी करण्यात वेग वेगळी दिशा मिळेल, वेगळं त्या ठिकाणी त्यांच्यात कॉन्फिडन्स असेल किंवा एक सत्यस्थिती जी असते, जी परिस्थिती समोर येणार आहे त्यांना समजलेली असेल, त्यामुळे ते विद्यार्थी त्या हिशोबाने तयारी करतील. फक्त आत्तापर्यंत जे चालत आलं होतं, जे तयारी ते करत होते, याच्यात मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यांना अजून कोणत्या गोष्टींवर भर द्यायची आहे तेही समजेल. तर मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला सुरुवात केलेली असाल तर हे गोल्डन चान्स असू शकतं तुमच्यासाठी, कारण काही गोष्टी जे तुम्हाला माहितीही नसेल ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहेत. आणि एक भरतीची तयारी करत असताना मित्रांनो, काहींना जी के अवघड जातं, काहींना गणित बुद्धिमत्ता अवघड जातं, काहींना मराठी ग्रामर अवघड जातं. तर त्याच्यावर काय उपाय आहे हेही आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करताना सर्वात पहिला पॉईंट आपण हे घेऊ की भरती खरंच जास्त होणार आहेत का, खरंच भारत महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी भरती ठरणार आहे का, आणि याची कारणे काय आहेत हे आपण आधी बघू. कारण सर्वात महत्त्वाचं असतं जागा किती निघणार आहेत. जर जागा जास्त असतील तर जास्त विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी काम होतं, सिलेक्शन होतं. आणि काही ठिकाणी समजा आपलं सिलेक्शन नाही झालं तरी ते तेवढ्या जागा त्या ठिकाणी भरलेल्या जातात. तुमचं मागच्या वेळेस भरती झालं नसेल, त्याच्या आधी तुमचा रिझल्ट आला नसेल, पण तरीही इथे सतरा ते अठरा हजार जागा त्या ठिकाणी भरलेल्या आहेत. तेवढे पोलीस महाराष्ट्रातून गोरगरीब विद्यार्थ्यातून निवड झालेली आहे आणि ह्यावेळेस त्यापेक्षाही जागा जास्त असतील असेच चान्सेस आहेत. आणि त्याचे कारणे बघा मित्रांनो, पहिला पॉईंट तर असा की ऑलरेडीच पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आणि यापेक्षा जास्त जागा निघतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे सरकारतर्फे आणि बाकी ज्या स्रोत असतील त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार. आणि दुसरं तुम्ही एक पॉईंट बघू शकता की एस आर पी एफच्या ज्या जागा आहेत त्या मागच्या भरतीपेक्षा कॅटेगरीनुसार म्हणा किंवा ओपनच्या म्हणा, मागच्या भरतीपेक्षा या ठिकाणी जास्त जागा निघालेल्या आहेत एस आर पी एफच्या. आणि मित्रांनो, बाकीच्या ज्या शिपाईच्या असतील, कारागृहाच्या असतील, त्याही जागा जास्त आहेत. पण सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपण जर बघितलं तर आपले माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी खूप वेळा सांगितलं की आम्ही नवीन आराखडा तयार करणार आहोत, नवीन आकृतीबंध तयार करणार आहोत. आजच्या लोकसंख्येनुसार आजच्या ज्या समाजातील समस्या आहेत त्यांना सुधारण्यासाठी, बळकटीकरण करण्यासाठी नवीन आकृतीबंध तयार करण्यात आलेले आहे. आणि लोकसंख्येनुसार किती पोलीस असावे, किती कर्मचारी असावे, किती पोलीस ठाणे असावे यांचे नवीन नियम तयार होणार आहेत. आणि काही ठिकाणच्या जागा समजा दोन ते चार ठिकाणी असे नवीन ठाणे तयार होणार आहेत, त्यांच्या जागासुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, जे जागा प्रस्तावित आहेत, जे पोलीस ठाणे प्रस्तावित आहेत की हे तयार होणार आहेत, त्यांच्याही जागा काही प्रमाणात भरल्या जाणार आहेत. त्यामुळे यामध्ये जागेचा वाढ होऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, बँड्समॅन याच्या जागा सलग दोन वर्षी, मागच्या वर्षीसुद्धा बँड्समॅनच्या जागा आल्या होत्या आणि यावर्षीसुद्धा काही वीस ते पंचवीस जागा या ठिकाणी आहेत. आणि मित्रांनो, जागा कमी असल्या तरी तुम्ही जर कट ऑफ बघितला मागच्या वर्षीचा तर काही ठिकाणी सव्वीसवर, काही ठिकाणी अठ्ठावीसवर, तर काही ठिकाणी तीस ते बत्तीसपर्यंत ग्राउंडचा कट ऑफ लागलेला होता. आणि ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड कमी आहे, कितीही मेहनत केली किंवा कितीही कष्ट केले त्यांचा ग्राउंड कमी येत असेल, समजा तुमचा ग्राउंड चौतीस किंवा छत्तीस येत असेल तर तुमच्यासाठी हे बँड्समॅन या पदाचं फॉर्म भरणं खरंच एक सुवर्ण संधीसुद्धा ठरू शकते. कारण मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांचं ग्राउंड कमी असल्यामुळे त्यांचं कट ऑफमध्ये बसत नाही, लेखी कितीही चांगली असू द्या पण त्यांचा कट ऑफमध्ये त्या ठिकाणी रिझल्ट कट ऑफमध्ये नाव येत नसेल किंवा त्यांचं तेवढा ग्राउंड येत नसेल कट ऑफ एवढा, तर त्या ठिकाणी लेखी किती असली तर त्याचा फायदा होत नाही. यामुळे तुमच्याकडे बँड्समॅन सर्टिफिकेट नसेल तर आत्ताच सर्टिफिकेट काढून घ्या. सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे असेल, कुठं तुम्ही बाहेर राहत असाल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचे ज्याही डाऊट असतील या सर्टिफिकेट संदर्भात, बँड्समॅन पदासंदर्भात, तर तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल व तुम्हाला आवश्यक ती मदत या ठिकाणी करण्यात येईल. तर या सुवर्ण संधीचा फायदा घ्या मित्रांनो, कारण यानंतर भरती निघेल का, निघल्या तरी या जागा निघतील का हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. आणि निघेल काय होईल त्या गोष्टी आपण नंतरच्या नंतर बघू, कारण आता समोर ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्याचा कसा फायदा घेता येईल याचा विचार आपण करूया मित्रांनो. पण मित्रांनो, आपण जर बघितलं तर जागा जास्त निघणार आहेत, पण जागा जास्त निघणार आहेत म्हणून तुमचं सिलेक्शन होईल याची खात्री नाही, कारण या ठिकाणी ग्राउंडचं मेरिट जास्त लागेल.
हे कशामुळे? मी आता काही विद्यार्थी कमेंट करतील की सर ग्राउंडचं मेरिट कसं जास्त लागेल, जागा तर जास्त आहेत ना. बरोबर आहे मित्रांनो, जागा जास्त आहेत, पण तरीही ग्राउंडचं मेरिट जास्त लागेल. याचं कारण मागच्या दोन सतरा ते अठरा हजारच्या भरतीत दोन गेल्यात आणि ज्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला जेव्हा तयारी सुरू केली होती, रिझल्ट गेला असेल एक मार्क, दोन मार्क, चार मार्क, त्यांनी त्या ठिकाणी ग्राउंडची तयारी किंवा लेखीची तयारी सोडलीच नाही, कंटिन्यू चालू ठेवली. त्यानंतरसुद्धा दुसरी भरती आली, त्याच्यात खूप विद्यार्थ्यांनी नवीन सुरुवात केली आणि दोन भरतीमधून जे विद्यार्थी बाहेर पडले आहेत, एक दोन मार्काने त्यांचा रिझल्ट गेला असेल, असे सर्व विद्यार्थ्यांची तयारी चालूच आहे. आणि अजूनही खूप जिल्ह्यांचे वेटिंगवरून जागा वगैरे निवड वगैरे होत आहेत. तर मागच्या भरतीचीच पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली नसली तरीही नवीन भरती सुरू झालेली आहे. तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना असं कोणाचंही ग्राउंड खंडित झालेलं नाही, त्यामुळे ग्राउंडची तर एकदम परफेक्ट तयारी विद्यार्थ्यांची आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड चाळीसपेक्षा जास्त आहे. यावेळेस तर त्रेचाळीसपेक्षा जास्त ग्राउंड असेल तरच तुम्ही काही जिल्ह्यांमध्ये पात्र होणार. काही जिल्ह्यांमध्ये फॉर्म कमी आल्यामुळे कट ऑफ कमी लागतो, तो विषय वेगळा, पण एक्केचाळीसपेक्षा जास्त ग्राउंड असेल तर तुमचे चान्सेस बनतील. आणि त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट, यानंतर मी ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या एक एक गोष्ट तुम्ही बारकाईने ऐकून घ्या आणि समजून घ्या. कारण मित्रांनो, तुमचं ग्राउंड असेल आणि समजा तुमचा ग्राउंड एक्केचाळीस त्रेचाळीस तुम्ही मारला आणि त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट आला, कट ऑफमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बसलात, पण त्यानंतर लेखी परीक्षा आणि खूप जिल्ह्यांच्या लेखी परीक्षा जेव्हा रिझल्ट लागतो, जेव्हा कट ऑफ लागतो, त्यानंतर मित्रांनो आठ ते दहा दिवसात लेखी परीक्षेची तारीख येऊन पाच सहा दिवसात त्यांना त्या ठिकाणी सगळं नियोजन झालेलं असतं. म्हणजे ग्राउंडचा रिझल्ट जेव्हा लागतो, जेव्हा कट ऑफ लागतो, त्यानंतर पंधरा दिवसाच्या आत एक्झाम घेतली जाते. तर मित्रांनो, आता खूप विद्यार्थ्यांचे मॅसेज येतात, कमेंट येतात की सर आमचा जी केचा प्रॉब्लेम आहे, आमचं कितीही जी के वाचलं तर लक्षात राहत नाही, कितीही मराठी ग्रामरची तयारी केली तरीही आमचे पंचवीसपैकी सतरा अठरा क्वेश्चनच येतात, आठ ते दहा क्वेश्चन त्या ठिकाणी चुकतात. तर त्याचे कारण काय आहे? याचे खूप कारण आहेत मित्रांनो. एकतर तुम्ही तुमच्याकडे योग्य दिशा नाही आहे तयारी करण्याची आणि तुमचे त्या ठिकाणी मार्क चुकत असतील, तुम्हाला प्रश्न वाचल्यानंतर कन्फ्युजन होत असेल, तर याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही पूर्ण चॅप्टर कधीही पूर्ण केलेलं नाही. त्या संदर्भात असलेले समजा इतिहास या विषयातील तुम्ही सगळे प्रश्न एकदाही वाचलेले नाहीत किंवा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नाहीत. मित्रांनो, तुम्हाला कुठे सिरियलने प्रश्न वाचायलाही भेटले नाही, तुम्ही वाचूनही बघितले नाही आणि कधी सिरियलने सुरुवातीला इंग्रज कधी आले भारतात, मग पहिली लढाई कधी झाली, कोणाविरुद्ध झाली, ह्या गोष्टी तुम्हाला सहज तुम्ही वाचले असेल.
प्लासीची लढाई कधी झाली, मग बक्सारची कधी झाली, या गोष्टी तुम्ही नॉर्मली फक्त प्रश्न सोडवण्यासाठी वाचल्या तुम्हाला तारीखही समजत नाही, कधीकधी आठवतही नाही. आणि यापैकी आधी लढाई कधी झाली, नंतर कधी झाली हे तुम्हाला काहीच माहीत नाही. फक्त तारीखा माहीत आहेत, कशा झाल्या, काय झाल्या, याचं पार्श्वभूमी काय होती, याची कारणं काय होती तुम्हाला माहिती नाही. आणि ह्या गोष्टी भरतीमध्ये विचारत नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्याकडे लक्षही देत नाहीत. पण खरं म्हटलं तर याचे जर तुम्ही व्यवस्थित तयारी केली तर तुमचा फायदा असा होतो की तुमच्या त्या कन्सेप्ट क्लिअर होतात आणि तुम्हाला कसंही थोडासा फिरून प्रश्न विचारला तरी त्या ठिकाणी तुमचं उत्तर चुकत नाही. तर मित्रांनो, यासाठीच आपण ही पोलीस भरतीसाठी स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला सिरियलने प्रश्न सोडवायला भेटेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक दिवशी समजा इतिहासाचे दहा प्रश्न, भूगोलचे दहा, राज्यघटना दहा असे पाच विषयाचे दहा प्रश्न, मराठी ग्रामर त्या ठिकाणी दररोज रेग्युलर तुम्हाला दहा प्रश्न भेटतील. डेली तुम्हाला पन्नास प्रश्न या ठिकाणी सिरियलने वाचायला भेटेल. सुरुवातीला तुम्हाला सोडवायला भेटेल, त्यानंतर संध्याकाळी त्याची त्या पन्नास प्रश्नांची तुम्हाला पी डी एफ भेटेल. आधी सर्व प्रश्न सोडवायचे, तुमचे चुकलेले प्रश्न नोंद नोंद करायचे आणि पूर्ण पी डी एफ काढल्यानंतर त्याची पुन्हा एकदा रिव्हिजन करायची. याच्यामुळे मित्रांनो तुमचं सिरियलने सुरुवातीपासून चांगला अभ्यास होईल आणि ज्या बेसिक प्रश्न असतात, I am P प्रश्न असतात, त्याच आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. याच्यामुळे तुमचं त्या ठिकाणी जेव्हापर्यंत भरती होईल त्या ठिकाणी खूप जास्त प्रश्नांची तयारी झालेली असेल, दोन ते तीन वेळा ते प्रश्न दररोज सोडवलेले असेल, त्यामुळे तुमची एक तुमच्या तयारीला योग्य दिशा मिळेल. आणि मित्रांनो, सोमवार ते शनिवार या ठिकाणी डेली पन्नास प्रश्न भेटेल आणि रविवारी सोमवार ते शनिवारी झालेल्या प्रश्नांवर एक शंभर मार्कची टेस्ट असेल. त्यामुळे तुम्हाला दोन ते तीन वेळेस तुमचं त्या ठिकाणी रिव्हिजन होईल आणि जे प्रश्न अवघड आहेत, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नाहीत, त्या त्या ठिकाणी कन्सेप्ट क्लिअर होईल. आणि समजा तुम्हाला काही डाऊट असतील, कोणता गोष्टी समजत नसेल, एखादा चॅप्टर एखादा पॉईंट समजत नसेल, तर ह्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला पर्सनल त्या ठिकाणी गायडन्स म्हणून सुद्धा आमची टीम तयार आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, काही डाऊट असतील तर त्या ठिकाणी ते डाऊटसुद्धा तुमचे पर्सनल डाऊट कॉलिंगवर किंवा मॅसेजेसवर क्लिअर केले जातील. म्हणजे तुमचा त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्न क्लिअर झाल्यानंतरच समोर जायचं मित्रांनो. एकही प्रश्न तुम्हाला आतला डाऊट आहे याच्यात हे समजत नाही सर, तर त्या ठिकाणी तुमचे ते डाऊट क्लिअर केले जातील मित्रांनो. आणि प्रत्येक महिन्याची एकदा महिन्याच्या शेवटीला चालू घडामोडीची एक महिन्याभराची तुम्हाला पी डी एफ भेटेल यामध्ये. आणि ही सध्या ऑफर आपण लॉन्च केलेली आहे, फक्त दोनशे एकोणतीस रुपयामध्ये ही भरती होईपर्यंत टेस्ट सिरीज असणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला हे प्रश्न कितीही वेळा सोडवता येतील, कितीही वेळा तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता, सॉल्व करू शकता. आणि मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे टेस्ट सिरीज सुरू कराल आणि दहा ते पंधरा दिवस तुमचे होऊन गेलेले असतील तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच आपले पैसे कुठेतरी चांगल्या ठिकाणी गेलेले आहेत, चांगल्या ठिकाणी आपण गुंतवणूक केलेली आहे आणि ही जी अमाऊंट आहे तुम्हाला एकदम छोटीशी वाटेल, आणि त्याबदल्यात तुम्हाला खूप जास्त I am P प्रश्नाचा साठा भेटेल, खूप जास्त तुमची तयारी झालेली असेल आणि तयारी करत असताना तुम्हाला एक योग्य दिशा त्या ठिकाणी मिळालेली असेल. तर मित्रांनो, तुमचं ग्राउंड चांगलं असेल, कुठेतरी जी केचे मार्क जात असतील, मराठी ग्रामरचे मार्क जात असतील तर नक्की या ठिकाणी टेस्ट सिरीज तुम्ही ट्राय करून बघा. काही डाऊट असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता, तर तुमचे प्रत्येक डाऊट त्या ठिकाणी क्लिअर केले जातील मित्रांनो. आणि टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायची असेल तरीही तुम्ही या व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि काही डिटेल असतील, काही क्वेश्चन असतील तर त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. तसेच मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमचे काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्या ठिकाणीसुद्धा तुमच्या प्रश्नांचं त्या ठिकाणी सॉल्युशन भेटेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.